मोदींच्या दौऱ्यासाठी उद्या पहिल्यांदाच helicopterlanding ची ट्रायल होणार. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी Solapur दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं कुंभारीच्या माळरानावर 6 हेलिपॅड तयार करण्यात आली आहेत. पंतप्रधानांची सुरक्षा व्यवस्था पाहणाऱ्या SPG अर्थात स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपनं रेनगरचा संपूर्ण ताबा घेतला आहे. उद्या दुपारी 1 वाजता प्रथमच रेनगरच्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या मोदींच्या हेलिपॅडवर helicopter ची चाचणी घेतली जाणार आहे. आता मोदींच्या दौऱ्यांची प्रशासकीय पातळीवर रंगीत तालीम सुरू झाली आहे. भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर उद्यापासून 2 दिवस Solapur आत तळ ठोकून राहणार आहेत. मोदींच्या 85 मिनिटांच्या Solapur दौऱ्यात नक्की कोणकोणत्या कामांचा समावेश आहे याची गुप्तता पाळली जात आहे. त्यामुळे दौऱ्याची मोठी उत्सुकता सोलापूरकरांना लागली आहे. एकाच दिवशी 2 मोठे नेते Solapur आत. 19 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी कुंभारी येथील रेनगरमध्ये तर शरद पवार सांगोला आणि मंगळवेढ्याच्या दौऱ्यावर. Solapur च्या सिद्धेश्वर यात्रेत आज होम मैदानावर रात्री होणार शोभेचे दारुकाम. नंदीध्वज मिरवणुकीचा आज शेवटचा दिवस. लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. राहुल नार्वेकरांना पुढे करून राजकारण करणारे लोकशाही विरोधी. महापत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी महायुती आणि राहुल नार्वेकरांवर केली टीका. मी कुणाला खुश करायला निकाल दिला नाहीये, सर्वोच्च न्यायालयात जाण्याची सर्वांना मुभा. ठाकरे गटाच्या याचिकेनंतर राहुल नार्वेकरांची प्रतिक्रिया. काळ बदलला आहे. कर्नाटकात बजरंग बलीचा आणि आता देशात रामाचा आधार घेतला जात आहे. जयंत पाटलांचा PM मोदींना टोला.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384. मशीद पाडल्यानंतर राजीव गांधींनी राम मंदिराचा निर्णय घेत शिलान्यास केला होता. शरद पवारांकडून भाजपाला इतिहासाची आठवण.
मनोज जरांगेंसह त्यांच्या समर्थकांवर हत्येचा गुन्हा दाखल करा, गुणरत्न सदावर्तेंनी दाखल केली याचिका, 22 जानेवारीला होणार सुनावणी. माझ्यावर ट्रॅप लावला जातोय, आमच्यातील काही लोक फोडली जाणार आहेत, मनोज जरांगेंचा सरकारवर गंभीर आरोप. मकर संक्रांती दिवशी बंदी घालण्यात आलेल्या नायलॉन मांजामुळे राज्यात विविध ठिकाणी 90 तरुण जखमी, तर नागपूरमध्ये पतंग पकडताना एकाचा मृत्यू. पंतप्रधान नरेंद्र मोदी संविधान बदलणार ही काँग्रेसची अफवा, केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंचं वक्तव्य. स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur. रविकांत तुपकर म्हणाले, राजू शेट्टींना काय वाटतं महत्त्वाचं नाही, आमचा नेता हा शेतकरी, त्यामुळे मी बुलढाणा लोकसभा निवडणूक लढवणारच. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अपेक्षाभंग करत राहुल नार्वेकरांनी संविधानाची हत्या केली आहे, ॲडव्होकेट असीम सरोदेंनी मांडली भूमिका. गड्डा यात्रेत विविध स्टॉलवर होत आहे मोठी गर्दी. मंदिर परिसर तसेच गड्डा यात्रेवर 130 CCTV कॅमेऱ्यांची नजर. राज्यातील 20,900 ग्रामपंचायतपैकी केवळ 8,000 गावांमध्येच आहे गोदामाची व्यवस्था. आता शासन गाव तिथे गोदाम ही योजना राबवणार. राम मंदिराच्या सोहळ्यानिमित्त देशात 1 लाख कोटी रुपयांची उलाढाल होईल असा अखिल भारतीय व्यापारी महासंघानं वर्तवला अंदाज. VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799. Kunbi नोंदी आढळलेल्याची यादी 17 आणि 18 तारखेला राज्यभरात त्या त्या ग्रामपंचायतींमध्ये प्रसिद्ध केली जाणार. मनोज जरांगे पाटलांनी केली मागणी. 54 लाख लोकांना 2 दिवसात कुणबी प्रमाणपत्रे द्यावीत. 465 प्राथमिक शिक्षक पदे भरण्यासंदर्भात Solapur झेडपीनं प्रसिद्ध केली जाहिरात. अयोध्येत सुरू झाला धार्मिक विधी सोहळा.
रस्ते अपघातामध्ये Maharashtra देशात तिसऱ्या क्रमांकावर. गेल्या वर्षभरात 15,000 जणांचा झाला अपघातात मृत्यू.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.